नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे जुन्या व नवीन कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे. आज सोलापूर येथे एकूण तीनशे पंचवीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये जुन्या कांद्याच्या आज पंधरा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. जुन्या कांद्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला सात हजार रुपयांपासून सात हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जुना मोठा कांदा सहा हजार सहाशे रुपयांपासून सहा हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे सहा हजार रुपयांपासून सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा पाच हजार रुपयांपासून पाच हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर जुन्या गोल्टी कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि जुना सरासरी कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तसेच नवीन कांद्यामध्ये आज नवीन कांद्याच्या तीनशे गाड्यांची आवक ही सोलापूर येथे दाखल झाली होती. गारवा कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर नवीन सुपर गोळा साईज कांदा चार हजार सहाशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. नवीन मोठ्या कांद्याला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. नवीन गोल्टा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तसेच गोल्टी कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. नवीन सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि पांढऱ्या कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.